नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्यांचा आपल्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या स्वयंपाकघराबाबत काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. किचनशी संबंधित अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या ऊर्जेशी संबंधित आहेत. किचनमधील काही गोष्टी आपण कोणाला उधार दिल्या तर या गोष्टीसोबत आपल्या घरातील ऊर्जाही निघून जाते असे मानले जाते. त्यामुळे स्वयंपाकघरात मीठ, हळदीसह इतर गोष्टींचे वास्तुशास्त्रात नियम सांगितलेले आहेत. घरातील या वस्तू कधीही पूर्णपणे संपू द्यायच्याच नसतात आणि कोणाला उधार पण देऊ नये. स्वयंपाकघरातील काही वस्तू उधार देणे टाळावे. कोणी कितीही जवळचे असले तरी या गोष्टी कधीही उधार अथवा उसणे देऊ नका. विशेषतः सूर्यास्तानंतर अशा वस्तू देणे टाळावेच. या गोष्टी उधार दिल्याने तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. मित्रो, अशा किचनमधील कोणत्या गोष्टी आहेत ज्या उधार देऊ किंवा उसणे देऊ नये याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मीठ. मित्रो, सूर्यास्तानंतर आजूबाजूचे कोणी मीठ मागायला आले तर तुम्ही स्पष्टपणे नकार द्यावा, कारण सूर्यास्तानंतर एखाद्याला मीठ उधार दिल्याने पैशाचे नुकसान होते. असे मानले जाते की ज्याप्रमाणे जेवणात मीठ योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही मीठ असणे आवश्यक आहे. स्वयंपाकघरातून मीठ संपल्याने कुटुंबाला त्रास होऊ शकतो, म्हणून स्वयंपाकघरातून मीठ कधीही पूर्णपणे संपू देऊ नका. तसेच कोणालाही मीठ उसणे देऊ नका. जर एखाद्या व्यक्तीला मिठाची ग-, जास्तच गरज असेल तर तुम्ही त्याच्याकडून काही पैसे किंवा नाणे घेऊन मीठ द्यावं. कांदा लसूण. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार कांदा लसूणचा संबंध केतू ग्रहाशी सांगितला गेला आहे. ज्योतिषशास्त्रात केतूला वरच्या शक्तींचा स्वामी मानले जाते. या ग्रहामध्ये जादूटोण्यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे सूर्यास्तानंतर कांदे आणि लसूण यासारख्या गोष्टी घेऊ देऊ नयेत. असे केल्याने घरातील समृद्धी दूर होते. हळद. मित्रो, हिंदू धर्मात हळदीला विशेष महत्त्व आहे. हळदीला पूजा आणि लग्नापासून अनेक कामामध्ये शुभ मानले जाते, कारण हळदीचा संबंध गुरुशी आहे असे मानले जाते. हळद अन्नाची चव आणि रंग वाढवते. हळद देखील कोणाला उधार देऊ नये. त्यामुळे आर्थिक चणचण, शिक्षणाचा अभाव, लग्न कार्यात अडथळे येणे अशा समस्या उद्भवू शकतात.
दूधही देऊ नका. दुधाचा संबंध चंद्र आणि लक्ष्मी नारायण यांच्याशी आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी दूध आणि दुधाशी संबंधित गोष्टींचे दान किंवा उसणे देणे टाळावे. तर मित्र, ही होती मीठ हळद कोणी मागितले तर का दिले जात नाही यामागची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.